Hello friends, welcome back to Fashion and Style. वटपौर्णिमेसारख्या खास दिवशी प्रत्येक स्त्रीचं एकच स्वप्न असतं, सुंदर दिसायचं, सगळ्यांच्या नजरा आपल्यावर थांबाव्यात आणि अशा दिवशी परिधान करण्यासाठी हवी एक खास उठून दिसणारी साडी. म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत नवीन दोन छटांची बनारसी सिल्क साडी, जी केवळ साडी नाही तर एक स्टाईल स्टेटमेंट आहे. ही साडी धूपछाव तंत्र वापरून तयार केली गेली आहे, म्हणजेच प्रकाशात साडीचा रंग बदलतो, कधी गडद, कधी सौम्य. एकाच साडीत दोन वेगवेगळ्या रंगांचा अनुभव. त्यामुळे फोटो असो वा समारंभ, प्रत्येक ठिकाणी तुमचं सौंदर्य उठून दिसणार. या साडीवर नाजूक कॉपर झरीच्या फुलांचे डिझाईन्स विणले आहेत, जे पारंपरिकतेला एक रॉयल टच देतात. त्याचबरोबर शोभिवंत पल्लू आणि बॉर्डर ही या साडीची खास ओळख. ही साडी केवळ सणासाठीच नव्हे तर लग्नसराई, पारंपरिक कार्यक्रम आणि खास समारंभांसाठीही उत्तम पर्याय आहे. या कलेक्शनमध्ये चौदा सुंदर आणि युनिक रंगछटा उपलब्ध आहेत, ज्या तुम्हाला रोजच्या साध्या रंगांपासून वेगळं ठरवतील. आणि हो, या साडीसोबत तुम्हाला मॅचिंग ब्लाऊज पीसही मिळतं, त्यावर सुद्धा कॉपर झरी वर्क केलेलं आहे. सगळ्यात खास गोष्ट म्हणजे याची किंमत फक्त नऊशे नव्याण्णव. इतकं सुंदर, शाही आणि दर्जेदार सौंदर्य, तेही इतक्या परवडणाऱ्या दरात. वटपौर्णिमेसाठी खास लुक हवा असेल तर ही दोन छटांची बनारसी साडी नक्की ट्राय करा. कलेक्शन आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये हर्ट पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.